धन्यवाद अध्यक्ष महोदय. गेल्या तीन दिवसापासून आपल्या या सभागृहामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर माझे विचार मांडण्यासाठी आज या ठिकाणी मला आपण संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करते. आज खरं तर या विषयावर चर्चा करत असताना अनेक मान्यवर वरिष्ठ नेते असतील, आमचे विधानसभेतील सर्व सहकारी असतील, यांनी संपूर्ण मराठा आरक्षणाच्या विषयाला हात घालत असताना वेगवेगळे मुद्दे अतिशय अभ्यास पद् अभ्यासपूर्वक पद्धतीने या ठिकाणी मांडलेले आहेत. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु खरं तर गेल्या तीन महिन्यापासून राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय ऐरणीवर आलेला आहे. मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे या मुद्द्यावर सर्वांची आग्रही भूमिका आहे आणि हे मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर समाजावर अन्याय होणार नाही ही काळजी सुद्धा हे सरकार घेत आहे आणि तशीच भावना आपल्या सर्वांची या ठिकाणी आहे. आरक्षण देत असताना ते कायद्याच्या कसोटीत टिकणारं असावं, कोणावर अन्याय न करणारं असावं आणि हे आरक्षण देत असताना ते कायमस्वरूपी टिकेल या अपेक्षेने सर्व मराठा समाज या सरकारकडे बघते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा विषय आज काही नवीन नाहीये, परंतु सर्वांनीच या याचा उल्लेख केलेला आहे की स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाची भूमिका मांडली, मागणी केली. जवळपास एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून हा विषय आपल्या सर्वांसमोर आहे. त्यांच्यासाठी त्यांचं बलिदान गेलं, अनेक मोर्चे काढले, त्यानंतरचे वेगवेगळे सरकारचे सरकार आले, अनेक वेगवेगळ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं, परंतु कोणालाही फारसं यश यामध्ये मिळालेलं नाहीये. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव साली खत्री आयोग असेल, त्यांनी कुणबी पोटजातीला आरक्षण मिळेल. त्यानंतर दोन हजार चार ते आठ साली न्यायमूर्ती बापट आयोग असेल, दोन हजार नऊ साली सराफ आयोग असेल आणि त्यानंतर नारायण राणे समिती आली. त्यांनी काही निरीक्षणं मराठा आणि कुणबी एकच असल्याचे निरीक्षणं काही त्यांनी नोंदवलेली आहेत. परंतु त्यानुसार तत्कालीन सरकार ज्यांनी निवडणुकीला निवडणुकीचा विचार करत असताना जून दोन हजार चौदाला मराठा समाजाला निवडणुकीची पार्श्वभूमी म्हणजे ऑक्टोबरमध्ये दोन हजार चौदाची निवडणूक होणार होत्या आणि त्यामुळे सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला असेल, मुस्लिम समाजाला चार टक्के आरक्षण दिल्याचं त्यावेळेस भासवलं गेलं. परंतु हे आरक्षण देत असताना ते केवळ फक्त चार चार महिनेच टिकलं आणि हायकोर्टाने हे आरक्षण रद्द केलं.
दुर्दैवाने ज्या अहमदनगर जिल्ह्यामधून मी येते आणि आमच्या कोपर्डीसारखी घटना, दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर संपूर्ण मराठा समाज त्या ठिकाणी एकत्र आला आणि त्या कुटुंबाला, त्या मुलीला न्याय देण्यासाठी आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. अतिशय शांततेच्या मार्गाने पन्नासच्या वर या ठिकाणी मोर्चे निघाले, कुठेही गालबोट याला लागलं नाही, जागतिक पातळीवर याची दखल घेतली गेली. आणि हे करत असताना त्यामध्ये मराठा समाजाच्या मनामध्ये कुठेतरी असुरक्षतेची भावना या ठिकाणी निर्माण झाली. आणि हे होत असताना दोन हजार चौदाला सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिवसेनेचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आपण कधी न बघितलं असेल की सर्वात जास्त मोर्चे आणि आंदोलन कुठं झाले असेल तर ते फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना झाले असेल. जो नेता वीस वीस तास काम करतो, समाजातील सर्व समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन काम करतो, सर्वांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी ठेवतो. त्या काळात आदिवासी मोर्चे असेल, शेतकरी मोर्चे असतील, अनेक आंदोलने झाले, परंतु सर्वांना बरोबर घेऊन चर्चेच्या माध्यमातून हे यावर न्याय देण्याची भूमिका फडणवीस साहेबांनी घेतली. आणि त्यानंतर आपण बघितलं असेल की दोन हजार अठराला या ठिकाणी जे गायकवाड आयोग नेमला गेला, त्यांनी राज्याच्या एकूण लोकसंख्या जी पंधरा टक्के आहे मराठा समाजाची, आणि ती बघून मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण दिलं गेलं. हे आरक्षण हायकोर्टाने मान्य केलं, तिथं टिकलं, परंतु दुर्दैवानं पाच मे दोन हजार एकवीस साली हे आरक्षण रद्द केलं गेलं. आणि आज आपण बघतोय की गेल्या गेल्या चार महिन्यापासून अंतरवली सराटीला सराटीला मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा उपोषण असेल, साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल, या माध्यमातून पुन्हा एकदा मराठा समाज जागृत झाला, रस्त्यावर आला. आणि विशेषतः या सर्व गोष्टींना आपण जर बघितलं तर सर्वात जास्त महिला असतील, तरुण वर्ग असेल, तो या आरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी सहभाग घेतला. आज आपण जर बघितलं तर शेतीप्रधान देशामध्ये आज सर्वात जास्त शेती जर बघितली पूर्वी तर आमचा मराठा समाज गावगाड्याचं या ठिकाणी नेतृत्व करायचा, अठरा पगड जाती धर्माला बारा बलुतेदारांना घेऊन तो नेतृत्व करायचा. कधीतरी शेतीमध्ये तो गावाला काम द्यायचा, काम त्याच्या नोकरी देणारा किंवा शेतीमधून लोकांना मजुरी देणारा असा आमचा मराठा शेतकरी होता. परंतु हळूहळू अल्पभूधारक होत गेला, कुटुंब मोठं होत गेलं आणि आज प्रसंगी मराठा समाजाची परिस्थिती ही अतिशय दुर्दैवानं म्हणावं लागेल की खालावलेली आहे. आज आपण परिस्थितीनुसार शिक्षण देऊ शकत नाही, उपासमारीची वेळ आली, वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये आमचा मराठा समाज आणि शेतकरी असतील हे आत्महत्यासारख्या दुर्दैवी मार्गाकडे जाताना आपण बघतोय. याही आंदोलनामध्ये अनेक तरुणांनी आपला जीव गमावलेला आहे. माझी शासनाला या ठिकाणी विनंती आहे की आपण जसं शेतकरी आत्महत्या झाल्यानंतर या कुटुंबाच्या मागे उभं राहतो, त्याचप्रमाणे या कुटुंबाच्या मागे सुद्धा आपण या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आज जर या ठिकाणी बघितलंय तर आपल्या शेवटी समाजाचा विकास होत असताना सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका ही त्या सरकारची असली पाहिजे. म्हणून आरक्षण देत असताना सुद्धा या सर्व समाजाला बरोबर घेऊन जात असताना त्यांच्याबरोबर जे काही त्या प्रश समाजाची अडीअडचणी असतील, ते नोकरी असेल, उद्योग असेल, धंदे असेल, यामध्ये सारथी असेल, बार्टी असेल किंवा त्या धर्तीवर जे काही महामंडळ असतील या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरू केलेली आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिलासा देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आज मराठवाड्यात जर बघितलं आपण तर शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात. हे करत असताना आज त्यांच्या कुटुंबाची अवस्था बघितली तर अतिशय बिकट आहे. आज आमचं शेतकरी कुटुंब आहे, त्या आपल्या मुलांना शिकवत असताना त्या ठिकाणी प्रसंगी खूप अडीअडचणीतून आर्थिक परिस्थिती असताना शिकवतो, परंतु आज स्पर्धा इतकी झालेली आहे की आज नोकरी असेल, व्यवसाय असेल, या करण्या व्यवसाय करण्यामध्ये त्यांना फारशी संधी मिळत नाही आणि म्हणून कुठंतरी मनामध्ये एक नैराश्याची भावना या मराठा समाजामध्ये झालेली आहे. म्हणून आज बघितलं तर जरांगे पाटलांनी जेव्हा हे आंदोलन हाती घेतलं, खूप मोठा प्रतिसाद त्याला समाजातून मराठा बांधवांकडून होत आहे. आणि हे करत असताना आमच्यासारखे लोकप्रतिनिधी विकासाच्या माध्यमातून गावामध्ये जात असताना गावबंदी असेल, साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल किंवा प्रसंगी टीका सुद्धा आम्हाला सर्वांना सहन करावी लागली, याचे साक्षीदार आपण सर्वजण आहेत. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आज मराठा समाजाला न्याय कोण देऊ शकेल, तर ही एक प्रामाणिक भावना मराठा समाजाची अशी झालेली आहे की छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून मराठा समाजाला नक्की न्याय मिळेल हा विश्वास या महाराष्ट्रातील जनतेला आहे. मला आपल्या माध्यमातून जास्त वेळ घेत नाही, परंतु एवढीच विनंती करायची आहे की या मराठा समाजाला न्याय देत असताना सर्व समाजाला, बाकीच्या समाजाला अन्याय होणार नाही या माध्यमातून हे आरक्षण देत असताना जो विचार आणि विश्वास या सरकारने दाखवलेला आहे त्या सरकारला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे. आणि या आरक्षण देत असताना आम्ही सर्व समाज बांधवांच्या बरोबर आहोत हा विश्वास देण्याची खरं तर गरज आहे. मला खात्री आहे की हे टिकणारं आरक्षण लवकरात लवकर हे सरकार देईल. धन्यवाद.